काशी की रानी मैं चांद को सिक्का, चांद को सिक्का, मैं तेरी रानी को नहीं झालं. स्टार्ट. सजून धजून पुढे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. झाला.
हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर खूप दिवस झाले मी चेहरा स्क्रब केलेला नव्हता, तर आता आज करत आहे चेहरा स्क्रब. तर खूप छान आहे. आणि केस खूप परेशान करत होते, तर मी तनूचा बेल्ट लावून घेतला आणि आता मस्त चेहरा स्क्रब करून घेतला. तर तुम्ही पण करा, छान आहे, स्वस्त आहे, मस्त आहे, मस्त पंधरा रुपयाला तिथे. आज ना माझा व्हिडिओ अपलोड करायला बिलकुल पण मूड नव्हता, तरी पण मी तुमच्यासाठी व्हिडिओ अपलोड करत आहे. तर व्हिडिओ बघत जा जा. आणि कधी कधी काय होतं, काम जरा जास्त असलं की धावपळ झाली की खूप कंटाळा येतो, व्हिडिओ एडिट करा, अपलोड करा. पण जाऊ द्या, काय नाही, तरी पण खूप मेहनत करून व्हिडिओ एडिट केला मी आणि व्हिडिओ शूट केला, एडिट केला आणि अपलोड पण करत आहे. तर नक्की बघा.
धुवून घेतलं आहे.
तर बघा, मी चेहरा धुतला इथे मस्त थंड्या पाण्याने आणि.
पिल्लू कुठं आहे? तनू पण आहेत. तनूचा अवतार बघा कसा झालाय. तर मी आलेली आहे तनूला शाळेत सोडून आणि आल्याच्या बाद मी साडी घातली आणि थोडासा लुक चेंज केला. तर मी सकाळी जे चेहरा स्क्रब केलं होतं तर बघा मस्त चेहरा दिसत आहे फ्रेश. तर नक्की क ट्राय करा तुम्ही, जास्त महाग पण नाही. तरी पण मी अजून हे लावलेलं नाही, हे बाकी. तर मास्क अजून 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 मी हे मास्क लावलेलं नाही. तर खूप कंटाळा आला होता मला, बस मी तेवढाच चेहरा स्क्रब केलं, ते पण खूप छान आहे. लगेच चेहऱ्याला एक नवीन लुक येतो मस्त. चला मग एवढाच व्लॉग होता छोटासा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.